नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi G K या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी व मुद्रांक शुल्क भरतीसाठी काही अतिसंभाव्य प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न पहा तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला असा आहे, खालीलपैकी कोण महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल म्हणून नियुक्त आहेत? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये देत चालायचं आहे. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक पहा, सी पी राधाकृष्णन. तर महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल म्हणून कोण नियुक्त आहेत? तर ते सी पी राधाकृष्णन हे आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा, भारताची पहिली स्वदेशी बनावटीची आण्विक पाणबुडी पुढीलपैकी कोणती आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन, I N S Arihant. तर पहा, भारताची पहिली स्वदेशी बनावटीची आण्विक पाणबुडी कोणती आहे? तर ती I N S Arihant ही आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, सन एकोणीसशे पाचमध्ये बंगालच्या फाळणीची घोषणा कोणी केलेली होती? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, लॉर्ड कर्झन. तर पहा, सन एकोणीसशे पाचमध्ये बंगालच्या फाळणीची घोषणा ही लॉर्ड कर्झन यांनी केलेली होती. प्रश्न क्रमांक चौथा, शहाण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या शहरामध्ये पार पडले होते? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, वर्धा. तर पहा, शहाण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे श वर्धा या शहरामध्ये पार पडलेले होते. प्रश्न क्रमांक पाच असा आहे, दिव्यांगासाठी खालीलपैकी कोणते मोबाईल ॲप हे सुरू करण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, सक्षम. तर दिव्यांगासाठी पहा सक्षम हे मोबाईल ॲप सुरू करण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक सहा, ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेता नीरज चोप्रा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन, भालाफेक. तर पहा, ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेता नीरज चोप्रा हा हा जो खेळाडू आहे तर तो पहा भालाफेक या खेळाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक सात, भारतातील पहिले सौर ऊर्जेवर चालणारे रेल्वे स्थानक कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, गुवाहाटी. तर भारतातील पहिले सौर ऊर्जेवर चालणारे रेल्वे स्थानक कोणते आहे? तर ते गुवाहाटी हे रेल्वे स्थानक आहे.
पुढचा प्रश्न आहे, मंगल पांडे यांनी खालीलपैकी कोणत्या छावणीतील इंग्रज अधिकाऱ्यावर गोळी झाडलेली होती? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक बराकपूर. तर पहा मंगल पांडे यांनी बराकपूर या छावणीतील इंग्रज अधिकाऱ्यावर गोळी झाडलेली होती. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मनरेगा योजना ही खालीलपैकी कोणत्या अधिकारांची हमी देते? तर ऑप्शन क्रमांक एक पहा कामाचा अधिकार. तर पहा मनरेगा ही जी योजना आहे तर ती पहा कामाचा अधिकार या अधिकाराची हमी देते. पुढील प्रश्न आहे, भारतीय राज्यघटना समितीचे घटनात्मक सल्लागार खालीलपैकी कोण होते? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा बी एन राव. तर भारतीय राज्यघटना समितीचे घटनात्मक सल्लागार कोण होते? तर ते बी एन राव हे होते. पुढील प्रश्न आहे, आधुनिक भारताचा जनक म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा राजाराम मोहन रॉय यांना. तर आधुनिक भारताचा जनक म्हणून राजाराम मोहन रॉय यांना ओळखले जाते. प्रश्न क्रमांक बारा असा आहे, भारतामध्ये मोबाईल सेवा कोणत्या दिवशी सुरू झाली? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा बावीस ऑगस्ट सन एकोणीसशे चौऱ्याण्णव या दिवशी पहा भारतामध्ये मोबाईल सेवा ही सुरू झालेली होती. प्रश्न क्रमांक तेरा, ऑपरेशन मुस्कान कशाशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, हरवलेल्या मुलामुलीचा शोध घेऊन कुटुंबापर्यंत पोहोचवणे यांच्याशी पहा ऑपरेशन मुस्कान संबंधित आहे. प्रश्न क्रमांक चौदा, संत रामानुजाचार्य यांचा स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी म्हणजेच समतेचा पुतळा कुठे उभारण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन हैदराबाद या ठिकाणी. तर पहा संत रामानुजाचार्य यांचा जो स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी म्हणजेच समतेचा पुतळा आहे जो आहे तर तो पहा हैदराबाद या शहरामध्ये उभारण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, कथकली नृत्य प्रकार कोणत्या राज्याचा शास्त्रीय नृत्य प्रकार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन केरळ. तर पहा कथकली नृत्य प्रकार हा केरळ या राज्याचा शास्त्रीय नृत्य प्रकार तो आहे. प्रश्न क्रमांक सोळा असा आहे, खालीलपैकी कोणत्या भारतीय शहराला ग्रीन सिटी अवॉर्ड दोन हजार बावीस मिळालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा हैदराबाद. तर हैदराबाद या शहराला पहा ग्रीन सिटी अवॉर्ड दोन हजार बावीस हा पुरस्कार मिळालेला आहे.
प्रश्न क्रमांक सतरा, वेद समाजाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, सन अठराशे चौसष्ट या वर्षी. तर वेद समाजाची स्थापना पहा सन अठराशे चौसष्ट या वर्षी झालेली आहे. प्रश्न क्रमांक अठरा, महाराष्ट्रास लागून कोणत्या राज्याची सीमा सर्वात लांब आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, मध्य प्रदेश. तर महाराष्ट्र या राज्याला लागून पहा मध्य प्रदेश या राज्याची सीमा सर्वात लांब आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, प्राणहिता नदीचे खोरे कोठे पसरलेले आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, पूर्व महाराष्ट्र. तर प्राणहिता नदीचे खोरे हे पूर्व महाराष्ट्र या ठिकाणी पसरलेले ते आहेत. प्रश्न क्रमांक वीस, राष्ट्रीय ग्राहक दिन कधी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, चोवीस डिसेंबर. तर राष्ट्रीय ग्राहक दिन हा चोवीस डिसेंबर या दिवशी साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक एकवीस, रामकृष्ण मिशन या धर्मसंस्थेची स्थापना पुढीलपैकी कोणी केलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, स्वामी विवेकानंद यांनी. तर पहा, रामकृष्ण मिशन या धर्मसंस्थेची स्थापना ही स्वामी विवेकानंद यांनी केलेली आहे. प्रश्न क्रमांक बावीस पहा, ग्रँडमास्टर हा किताब कोणत्या खेळासाठी दिला जातो? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, बुद्धिबळ. तर ग्रँडमास्टर हा जो किताब आहे तर तो पहा बुद्धिबळ या खेळासाठी दिला जातो. प्रश्न क्रमांक तेवीस, भारताने अणुशक्ती परीक्षण खालीलपैकी कोणत्या ठिकाणी केले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, पोखरण या ठिकाणी. तर भारताने अणुशक्ती परीक्षण हे पोखरण या ठिकाणी केलेले आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, लोकसभेतील सदस्याची सर्वाधिक संख्या किती असू शकते? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, पाचशे पन्नास. तर लोकसभेतील सदस्यां सदस्यांची सर्वाधिक संख्या किती असू शकते? तर ती पाचशे पन्नास इतकी असू शकते. पुढचा प्रश्न आहे, थॉट्स ऑन पाकिस्तान हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर थॉट्स ऑन पाकिस्तान हे जे पुस्तक आहे तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले ते पुस्तक आहे. पुढील प्रश्न आहे, सार्क संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, काठमांडू. तर सार्क संघटनेचे मुख्यालय काठमांडू या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातील सर्वात उंच पर्वत शिखर कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन कळसुबाई. तर पहा, महाराष्ट्रातील सर्वात उंच पर्वत शिखर हे कळसुबाई आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, उत्तराखंड राज्याची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, डेहराडून. तर उत्तराखंड राज्याची राजधानी डेहराडून आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीशाची नेमणूक कोण करतो? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, राष्ट्रपती. तर उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीशाची नेमणूक हा ही पहा राष्ट्रपती करतो. प्रश्न क्रमांक तीस, भारताचे पोलादी पुरुष कोणास म्हटले जाते? तर ऑप्शन क्रमांक एक सरदार पटेल. तर भारताचे पोलादी पुरुष म्हणून सरदार पटेल यांना ओळखले जाते.